चिखली तालुक्यातील सावंगी गवळी येथे जे सरपंचासाठी आरक्षण सुटले आहे, त्याला गावातील नागरिक मोतीराम विक्रम शेजोळ यांनी विरोध केला आहे. यांनी तशी तक्रार चिखलीचे तहसीलदार यांच्याकडे केली आहे. त्यांनी असे म्हटले आहे की साधारणतः 20 वर्षांपासून एससीची जागा सुटलीच नाही. हा जाणून बुजून एससी समाजावर अन्याय केला जात आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले आहे. आणि सोबतच चिखली तालुक्यातील एससी समाजातील लोकांनी याला विरोध करावा, असे त्यांनी जाहीर केले आहे.
मी मोतीराम विक्रम शेजोळ, मुक्काम सावंगी गवळी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय तक्रार आहे तुमची?
काल दिनांक 16/4/2025ला चिखली तालुक्यातील सरपंच पदाचं आरक्षण, प्रत्येक गावातलं सरपंच पदाचं आरक्षण पडलं असून या सरपंच पदाच्या आरक्षणामध्ये मौजे सावंगी गवळी ग्रामपंचायतवर अन्याय झालेला असेल, SC समाजातील लोकांना अन्याय झालेला आहे असं मला वैयक्तिक स्वतःला वाटते. आणि कायद्यानुसार सुद्धा ते रोस्टर बरोबर पडलेलं नाही. तिसऱ्याही टर्नला त्यांनी तहसीलदारांनी सर्वसाधारण
किती वर्षामध्ये SC पडलं होतं?
अजून पडलंच नाही. हे निवडणूक विभाग म्हणतंय आम्हाला की 2005 मध्ये SCचं पडलेलं आहे, परंतु माझ्या मतानुसार SCचं पडलं नव्हतं, STचं पडलं होतं आणि ती जागा 5 वर्ष खाली राहिली होती. त्या ठिकाणी सर्वांनी मते कलेक्टरच्या आदेशानुसार किंवा हे मला माहित नाही, परंतु ईश्वर चिठ्ठीनं काढून तिथं SCची चिठ्ठी निघली होती. आतापर्यंत SCचं आरक्षण निघालं नाही. याही 16 तारखेला SCचं निघायला पाहिजे होतं, परंतु जाणून बुजून हा SCवर अन्याय झाला, SC समाजावर अन्याय झालाय. चिखली तालुक्यातील सर्व गावातील SC समाजावर अन्याय झाला असेल असे मला वाटतंय.
गाव माझा न्यूज करिता किरण शेजोळ, बुलढाणा.